सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली. सहा महिने कालावधीचे कोर्सेस, चार महिने कालावधीचे कोर्सेस, तसेच दोन महिने कालावधीचे कोर्सेस. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. कणकवली शहरात सध्या भटक्या कुत्र्यांचा उच्छाद सुरू आहे. सध्या प्रजननाचा काळ सुरू असल्यानं आक्रमक अवस्थेतील कुत्रे नागरिकांवर हल्ला करत असल्याच्या घटना सातत्यानं घडत आहेत. परिणामी मागील काही दिवसांमध्ये अनेक जण कुत्र्यांच्या हल्ल्यांमध्ये जखमी झाल्यात. भटक्या कुत्र्यांच्या दहशतीमुळे विशेष करून पादचाऱ्यांना रस्त्यावरून चालणंही कठीण बनलंय. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी कणकवली नगरपंचायतीतर्फे साधारण चार वर्षापूर्वी कौतुकास्पद मोहीमही राबवण्यात आली होती. मात्र केवळ दोन वेळा राबवून ही मोहीम बंद केल्यानं भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. कणकवली शहरात सध्या जवळपास सर्वच ठिकाणी भटक्या कुत्र्यांचा वावर वाढलाय. रस्त्यावर विशेषतः येथील महामार्ग चौपदरीकरणांतर्गत सर्व्हिस रोडवर भटके कुत्रे झुंडीनं धावत पळत असतात. कुत्र्यांकडून चारचाकी, दुचाकी स्वारांचा सर्रास पाठलाग केला जातो. यामध्ये अनेक दुचाकी स्वारांना अपघातालाही सामोरं जावं लागतं. तर रस्त्यानं चालणाऱ्या पादचाऱ्यांवरही कुत्रे हल्ले करतात. याच कारणास्तव गेल्या काही दिवसात अनेकांना रुग्णालय गाठावं लागलं. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी कणकवली नगरपंचायतीतर्फे चार वर्षापूर्वी मोहीम राबवण्यात आली. कणकवलीचे तत्कालीन नगराध्यक्ष समीर नलावडे, तत्कालीन उपनगराध्यक्ष बंडू हरणे, तत्कालीन सत्ताधारी व नगर परिषद प्रशासनानं चार वर्षांपूर्वी आमदार आणि विद्यमान पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवली. जिल्ह्याबाहेरील एका संस्थेच्या माध्यमातून ही मोहीम राबवण्यात आली. कुत्र्यांना पकडून निर्बीजीकरण, उपचार करणं आणि त्यानंतर त्यांना पुन्हा मूळ अधिवासात सोडणं असं या मोहिमेचं स्वरूप होतं. दोन वेळा राबवण्यात आलेल्या या मोहिमेमध्ये जवळपास पाचशेहून अधिक कुत्र्यांचं निर्बीजीकरण तसेच उपचार, लसीकरण करण्यात आलं होतं. पण ही मोहीम वर्षातून दोन वेळा आणि सलग काही वर्ष राबवणं आवश्यक होतं, तरच मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त होणं शक्य असतं. मात्र गेल्या तीन वर्षांमध्ये ही मोहीमच राबवली न गेल्यानं कणकवली शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या खूपच वाढली आहे.
याविषयी काय सांगाल?
हे बघा की भटक्या कुत्र्यांचा म्हणजे खरोखरच आहे ते की भटक्या कुत्र्यांचा बरेच जणांना त्रास होतोय. हा त्रास कणकवली शहरापुरता मर्यादित नाही, तर हा कणकवली, सिंधुदुर्ग जिल्हा किंवा मुंबईसारख्या किंवा महाराष्ट्राच्या सर्वच ठिकाणी भटक्या कुत्र्यांचा त्रास आहे. आणि या भटक्या कुत्र्यांच्या त्रासापोटी मी नगराध्यक्ष असताना आपण सन्माननीय आपले पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून आपण ही मोहीम दोनदा राबवली होती. त्याच्यात भटक्या कुत्र्यांना पकडून ह्या भटक्या कुत्र्यांना पकडून त्याच्यावर उपचार करण्यासाठी सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी आपली जागा देखील दिली होती. त्याच्यानंतर ती एक टीम बोलवली, त्या एजन्सीला आपण काम दिलं आणि त्यांच्या माध्यमातून कणकवली शहरातील अनेक कुत्र्यांची नसबंदी करण्यात आली किंवा त्यांना रॅबीजचं इंजेक्शन देण्यात आलं. कुठे जखम झाली तर त्यांना ते जखम बरी करून आपण ती मोहीम राबवली होती आणि पालकमंत्र्यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं होतं आणि दोन वेळा मोहीम झाली. तर माझा तुमच्या माध्यमातून असं सांगणं आहे की हे कणकवलीपुरतं किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, तर हा जो विषय आहे हा राज्याचा विषय आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारने ह्याच्यावर काहीतरी ठोस उपाययोजना केली पाहिजे. कणकवलीमध्ये अजून सुद्धा कुत्रे लहान मुलांच्या पाठी लागतात, लहान मुलांना चावा घेतात लहान मुलांचा, आणि त्याच्यामुळे अक्षरशः अशा जखमा होत आहेत की आम्हाला देखील ते वाईट वाटतंय. आणि या पुढच्या काळात सुद्धा आपण तशीच एक मोहीम राबवणार आहोत. आम्हाला ही मोहीम राबवत असताना एजन्सीने सांगितलं होतं की कमीत कमी तीन वेळा ही मोहीम झाली पाहिजे आणि आपल्याला दिसेल की कुत्र्याचा जो कान आपण त्रिकोणी कापतात ते, त्याच्यामुळे त्यांनाही कळतं की ह्या कुत्र्यावर उपचार झालेले आहेत. आणि मी तुमच्या माध्यमातून सांगतो की नक्कीच ह्या विषयावर आपले पालकमंत्री राज्याच्या लेवलला बोलतील आणि राज्याच्या लेवलवरून हा मोठा निर्णय झाला पाहिजे काहीतरी. कारण एकतर कुत्र्यांच्या बाबतीतला विषय हा राज्याचा आहे, त्याच्यामुळे कणकवलीचा जरी असला तरी राज्याचा आहे, त्याच्यामुळे झालाच निर्णय तर तो चांगला होईल. आणि तरी देखील निर्णय काही होऊ दे, तरी देखील आपण तिसरी मोहीम यशस्वीरित्या राबवू आणि त्याच्यातून त्याच्यातून आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला रिझल्ट मिळतील असं मला वाटतं.
मुळात गेली दोन ते तीन वर्ष या शहरामध्ये भटक्या कुत्र्यासंदर्भात कुठलाही उपाययोजना केलेली नाही. दोन तीन वर्षापूर्वी नसबंदी वगैरे करण्यात आलेली होती, पण नेमकं त्याचं काय झालं हा मोठा प्रश्न आहे. कारण एखादी मोहीम राबवतो त्याची सातत्य असणं महत्त्वाचं आहे. प्रशासनाने, नगरपालिकेने त्याचं सातत्य राखणं महत्त्वाचं आहे. एकदा केली म्हणजे सगळी कारवाई झाली असं होत नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ साडेचारशे ते पाचशे कुत्र्यावर नसबंदी केली असं नगरपालिकेने जाहीर केलं होतं. पण एकंदरीत जर बघ बघितलं तर आजही कुत्र्यांची पैदास या शहरामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. आज मुलं बायका जेव्हा रस्त्यावरून फिरतात, रात्रीचे वगैरे येतात, तेव्हा एक कुत्रा अक्षरशः त्याला रडावून भुंकत असतात. म्हणजे एखाद्यावर काहीतरी संकट येईल अशा पद्धतीतली कुत्र्यां कुत्र्यांची हे असते आणि याच्यावर गांभीर्याने नगरपालिका एक नगरपालिका घेत नाही. आणि एक माझ्या मनात शंका आहे की खरोखर त्यांनी साडेचारशे कुत्र्यांची नसबंदी केली आहे की नाही यातही शंका आहे, कारण जर साडेचारशे केले असतील तर एवढा पैदास होता कामा नये होता, परंतु आज जो पैदास दिसतोय ते कुत्र्यांची संख्या गल्लोगल्ली मोठ्या प्रमाणात आलेली आहे. नगरपालिका पालिका याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी गांभीर्याने घ्यायला पाहिजे, गांभीर्याने यावर उपाय काढला पाहिजे. माझं तर मुळात मुख्याधिकाऱ्यांना हे म्हणणं आहे की तुम्ही संध्याकाळच्या वेळेत या शहरामध्ये एक आठ साडेआठ नंतर फिरा, म्हणजे तुम्हाला या शहरामध्ये काही नेमकं कुत्र्यांची भूमिका काय आहे आणि कसं काय संघर्ष या रस्त्यावरच्या नागरिकांना करावा लागतो हे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही गांभीर्याने घ्याल असं मला वाटतं.
याबाबत सोसायटी फॉर ॲनिमल प्रोटेक्शन या भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी कार्यरत असलेल्या संस्थेनं दिलेली माहिती अशी, शहर भलंही छोटं असलं तरी भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मोहीम वर्षातून दोन वेळा याप्रमाणे सलग काही वर्ष राबवावी लागते. कारण मोहिमेप्रसंगी अनेक कुत्री गरोदर आढळतात. अनेक कुत्रींना छोटी पिलं असतात. साहजिकच अशा कुत्रींचं, छोट्या पिल्लांचं निर्बीजीकरण करता येत नाही. त्यातच मोहीम सुरू होते तेव्हा आपल्याला पकडत असल्याची चाहूल लागल्यानंतर कुत्रे पसारही होतात आणि कुठेतरी लपून बसतात. मोहीम बंद होईपर्यंत ते मूळ जागी परतत नाहीत. तर मादी सहा महिन्यांनी पिल्लांना जन्म देत असते. याच कारणास्तव ही मोहीम दर सहा महिन्यांनी अशी सलग काही वर्ष राबवावी लागते, अन्यथा भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत जाते.
नगरपालिकेतर्फे यापूर्वी दोन वेळा निर्बीजीकरणाची मोहीम राबवण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये काही थोडं काम झालेलं आहे, पण निर्बीजीकरण हे पू जवळपास तीन ते पाच ते सहा वेळा राबवण्याची प्रक्रिया आहे. त्या तरी तरच ते पूर्णपणे शक्य पूर्णपणे सायंटिफिकरित्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण होणं शक्य आहे. त्यासाठीच आपण या वर्षाच्या शेवटपर्यंत नव्याने ही योजना राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी ठराव घेऊन जी काही सायंटिफिक मेथड आहे त्यानुसार आपण पुढे जाणार आहोत. तर लवकरात लवकर नगरपालिकेतर्फे यावरती कामकाज कारवाई होईल असे मी आश्वासन देते आणि नागरिकांचे आरोग्य लक्षात घेऊन नगरपालिकेतर्फे नगरपंचायतीतर्फे ही कारवाई योग्य वेळेत पूर्ण करू असा मी शब्द देते.
भटक्या कुत्र्यांच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी अशीच मोहीम पुन्हा राबवली जावी अशी मागणी आता नागरिकांमधून होते. मात्र ही मोहीम अर्धवट न ठेवता प्रभावी अंमलबजावणी करण्याकडेही भर दिला जावा अशी अपेक्षा व्यक्त होतीये.
मात्र असे न झाल्याने आज घडीस कणकवली शहरामध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अर्थातच त्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. कणकवली हे केवळ कणकवली तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यातील एक मध्यवर्ती शहर म्हणून मानलं जातं. साहजिकच येथे विविध कारणांसाठी येणाऱ्या नागरिकांची संख्याही मोठी असते. अशावेळी भटक्या कुत्र्यांचा हा सुरू असलेला उच्छाद सर्वांसाठीच डोकेदुखी ठरत आहे ठरत आहे. त्यासाठीच कणकवली नगरपंचायतीने लवकरात लवकर भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मोहीम सुरू करावी व केवळ ती सुरूच न ठेवता प्रभावीपणे राबवावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.